Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अकरावी बारावी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
लोकसभा निवडणूक संपन्न झालेली आहे. आता प्रतीक्षा आहे ती निकालाची, परंतु या निकालावर अनेकांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. ईव्हीएम मशीन मध्ये काही घोटाळा आहे का, असं देखील अनेक जण बोलू लागलेले आहेत. परंतु यावर उपाययोजना करण्यासाठी आणि त्यावर निर्बंध आणण्यासाठी आपल्यासोबत अशोकराव साळुंके आहेत. त्यांनी काही सोशल मीडियावर आवाहन केलेलं आहे, जाणून घेऊया त्यांच्याकडून.
नमस्कार, मी अशोक साळुंके. लोकसभेचा पाचवा टप्पा आज पूर्ण झाला, आपण सगळ्यांनी बघितलं. खरं तर ईव्हीएम मशीन बद्दल बऱ्याच लोकांना शंका कुशंका आहेत, त्याची कारणही आहेत. कारण बऱ्याच इलेक्शन बूथवरती आपण बघितलं तर मशीनीची जागा बदलली असेल, एकाची मशीन दोन नंबरला ठेवली असेल, दोन नंबरची मशीन एक नंबरला ठेवली असेल. या गोंधळामुळं लोकांमध्ये जी शंका आहे की ईव्हीएम मशीनमध्ये काय घोटाळा होतो का, तर त्याला पुरेसं असं कारण त्यामध्ये दिसून येतंय. आणि लोकांची संख्या, लोकांचा खरंच ईव्हीएम बद्दल खूप नाराजगी पण आहे आणि त्यांना शंकाही आहे.
खरं तर तुम्ही सोशल मीडियावर एक आवाहन केले, त्यामध्ये काही तुम्ही सूचना केलेत, काही मुद्दे मांडलेत, काय आहेत नेमके?
मी सोशल मीडियावरती अशा प्रकारचं आवाहन केले की आपण बघतोय की लोकसभा झाल्यानंतर आज पाचवा टप्पा पूर्ण झालेला आहे. पूर्ण टप्पा झाल्यावर सुद्धा लोक निवडणूक आयोगाकडून अजूनही किती टक्केवारीमध्ये मतदान पूर्ण झाले हे खरं तर सांगितलं नाही. अनेक मागची आपण इलेक्शन बघितली तर निवडणूक आयोग मतदान झाल्यानंतर लगेच आकडेवारी जाहीर करायचा आणि त्या आकडेवारीमध्ये पुरुष किती, महिला किती, युवा किती यांची आकडेवारी समोर यायची आणि लोकांना एक पारदर्शीपणा जाणवायचा. आज जवळजवळ एक महिना वीस दिवसापासून वरती झाले आणि आज एकही निवडणूक आयोगाकडून पूर्ण आकडेवारी झाली जाहीर झालेली नाही. म्हणजे आज संध्याकाळी समजा आज एकावन्न टक्के झाली म्हणून समजते, दुसऱ्या दिवशी तीस अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत जाणवते की ते आठ दहा टक्के बारा टक्केची जी वाढ दिसून येते ही वाढ अचानक कशी झाली? जर लोकसभेची मतदान झाल्यानंतर निवडणूक ईव्हीएम मशीन जर पॅक होत असतील, त्या बंद करून सुरक्षित ठिकाणी ठेवल्या जात असतील, त्यानंतर दहा बारा टक्के मतांमध्ये वाढ झाली, ही वाढ कशाच्या माध्यमातून झाली, कशी झाली, याचा निर्वाळा खरं तर निवडणूक आयोगाने जनतेसमोर मांडायला हवा.
एडीआर नावाची संस्थेनं सी जी I Chandrachud साहेबांच्याकडे ही केस पण दाखल केलेली आहे. चंद्रचूड चंद्रचूड साहेबांनी आयोगाला आव्हान बी केले की अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये, मतदान झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुम्ही तो आकडा वेबसाईटवरती जाहीर करावा, कारण ही लोकांचा अधिकार आहे, लोकशाही आहे, लोकांनी केलेलं मतदान हे लोकांना समजलं पाहिजे. कारण आकडेवारी समजली, मतदान समजलं तर पत्रकार सुद्धा खूप मोठ्या मोठ्या प्रमाणावरती त्यावरती लेख लिहितात. पुरुषांनी किती मतदान केलं, महिलांनी का केलं, युवांनी किती केलं, कमी जास्त महिलांनी केलं असेल त्याच्या मागची कारणं काय, हा सगळा डाटा निवडणूक आयोगानं न दिल्यामुळं खरं तर ह्या सगळ्या गोष्टी दाबल्या जात आहेत आणि लोक लोकांमध्ये जी भावना निर्माण झाली की ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा होतोय, तर ती भावना अजून तीव्र आणि त्यामध्ये भ्रम वाढत चालले. तर ह्या भ्रम वाढू नये की ह्यासाठी आपण बघितलं की आपण बूथ एजंटाला कल्पना दिली की तुम्ही बूथ एजंटवरती जाताना मशीन्स बरोबर ठेवलेत का बघा, त्या मशीन्स चेक करा, दिलेलं मतदान बटन दाबल्यानंतर त्याच चिन्हाला पडले का व्हीव्हीपॅट वरती मशीनवरती आपण ते चित्र सुद्धा बघितलं घेतलं की पडते का नाही, कुठं घोटाळा झाला असेल तर आपण त्या त्या बूथवरती आपण त्या त्या लोकांना निवडणूक अधिकारी सांगून ते आपण दुरुस्ती करून पण घेतलेले आहे. निवडणूक आयोगाचा निवडणूक बूथ अधिकाऱ्यांनी जो निकाल संध्याकाळचा दिलेला असतो, फॉर्म नंबर सतरा सी नावाचा असतो. आता हा सतरा सी नावाचा जो फॉर्म असतो त्याचं काम काय आहे की ज्या बूथवरती मतदान झाले त्यामध्ये किती टक्के मतदान झाले त्याची आकडेवारी दिली जाते. आता ही आकडेवारी आपल्याला साडेसहा वाजता बूथ एजंटाच्या हातात मिळते. जर बूथ एजंटाला साडेसहा वाजता ही जर माहिती हातात मिळत असेल तर निवडणूक आयोगाला ती जाहीर करण्यामध्ये कोणत्या प्रकारचा अडचण येते ही समजत नाही आणि त्यामध्ये होत असणारा विलंब पाहता मला असं वाटतंय की हा संभ्रम आणि भ्रम वाढत चाललेला आहे. निवडणूक आयोगाने ह्या भ्रमावरती लवकरात लवकर निर्णय घ्यावा. राहिली गोष्ट, मी असं सांगेन की यावरती उपाय काय आपण म्हटला, उपायाच्या बाबतीत म्हटलं तर एक साधा आत्ता शिल्लक राहिलेला एकच उपाय आहे, तो म्हणजे आपण बूथ एजंटांनी जो सतरा सी नंबरचा फॉर्म भरून घेतलेला आहे तो फॉर्म आपण मतदान केंद्रावरती मतमोजणीच्या दिवशी बरोबर घेऊन जावा. मतमोजणीच्या आपल्या बूथचा मशीनचा नंबर व्ही व्ही ईव्हीएम मशीनचा नंबर असेल तो बरोबर आहे का बघा, त्याचं सील तुटले का त्याची खात्री करून घ्या आणि त्यामध्ये असणारा आपला फॉर्म नंबर सी आणि त्यांच्याजवळ मिळणारा फॉर्म नंबर ए या दोन्हीमध्ये मता मतांची तफावत काय आपल्याला भेटून दिसून येते का. जर तसं असेल तर तुरंत तिथंच तुम्ही मतदान केंद्रावरती जे अधिकारी असतात निवडणूक अधिकारी त्यांच्याजवळ ही तक्रार नोंदवावी आणि आपला जो भ्रम आहे, जो घोटाळा आहे तो होण्यामध्ये आपला जो काय सहभाग आहे तो कसा कमी होईल, कोणत्या तक्रारीमुळे कमी होईल हे आपण बघितलं पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे. आणि निवडणूक आयोगाचा यामध्ये घोटाळा असेल नसेल याबद्दल काय मी शाश्वतपणे सांगू शकत नाही, पण जो भर भ्रम निर्माण झालाय तो भ्रम निर्माण झालाय तो मुळे गेलेल्या वेळेमुळे तो वेळ जाऊ नये अशी इच्छा आहे आणि तो लवकरात लवकर जाहीर करावा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता ईव्हीएम मशीन आपण बघतो की जिल्ह्यामध्ये कुठेतरी ते एका ठिकाणी ठेवल्या जातात.
या ठेवलेल्या ठिकाणी सुद्धा पंचेचाळीस मिनिटापर्यंत सीसीटीव्ही कॅमेरे तिथले बंद असतात. यामुळे सुद्धा लोकांना त्यामध्ये शंका उत्पन्न होते की इतकी मोठी गोष्ट कलेक्टर असतील आणि कोण अधिकारी असतील त्यांच्या नजरेखाली ती ठेवली आहे. ते ठेवत असताना लोकांमध्ये विश्वास निर्माण व्हावा म्हणून आपण ते सीसीटीव्हीच्या अंडर ठेवले जातात. तिथं सुद्धा जर पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटं सीसीटीव्ही बंद असतील तर याच्या मागं काय कारण आहे का, गोड बंगाल आहे का, ह्याच्यामध्ये या पद्धतीने अजून लोकांच्या मध्ये भ्रम निर्माण झाला.
अ, सांगली लोकसभेचा विचार करता सुरुवातीला विशाल पाटील यांनी अर्ज भरला आणि त्यानंतर जे काय त्यांच्या बाजूने वातावरण झालं आणि त्यानंतर मतदान प्रक्रिया पार पडली. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी संजय काकांनी प्रेस घेतली आणि त्यामध्ये ते ठामपणे सांगतात की मी लाख दीड लाख मतांनी निवडून येईल. मग याबाबत तुम्हाला काही शंका आहे का?
नाही, शंका काय नाही बघा, प्रत्येक उमेदवार निवडणुकीला उभा राहिल्यानंतर <clears throat> त्यांची त्यांची एक स्ट्रॅटर्जी ठरलेली असते. त्या स्ट्रॅटर्जीनुसार त्यांना तो अंदाज आहे म्हणून ते बोलले असतील.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते अशोकराव साळुंके यांनी या ईव्हीएम बाबत केलेली जनजागृती आणि त्यामध्ये काय अ, सूचना आहेत त्या त्यांनी या सोशल माध्यमांद्वारे मांडलेल्या आहेत. कॅमेरामॅन रोहित सोबत Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.